सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. आमदार पडळकर यांचे मानसिक संतुलन बिघडले, महादेव हिंगमिरे. जत पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता अवधूत वडार यांच्या आत्महत्येची सखोल चौकशी व्हावी व बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांचा जाहीर निषेध करण्यासाठी छत्रपती संभाजी चौकातून मोर्चा पोलीस ठाण्यावर धडकल्यानंतर मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी महादेव हिंगमिरे म्हणाले की आमदार पडळकर यांचे मानसिक संतुलन बिघडले असल्याने बेताल वक्तव्य करत आहेत. चला तर मग पाहूया महादेव हिंगमिरे काय म्हणाले.
कनिष्ठ अभियंता अवधूत वडर यांची यांचा आकस्मिक मृत्यू झाला. आत्महत्या नाही केली, त्याचा घातपात झालाय. आणि या घातपाताचं जे आता जे राजकारण ह्यांनी चालू केलंय, म्हणजे ह्यांनी ह्यांना जर तुम त्यामध्ये काही या आमदारांना किंवा त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं नाव कोणी घेतले तर त्याच्या बहिणीनं आणि त्याच्या आईने घेतलंय, हे संपूर्ण तालुक्याला माहिती आहे. ना त्यामध्ये जयंत पाटील साहेब आहेत, ना विक्रम दादा आहेत, ना कोण नाही. हे सगळ्या न्यूज चॅनलवरती आलेलं आहे, पेपरमध्ये आलेलं आहे. तरी सुद्धा काही कारण नसताना त्यांनी काल निषेध मोर्चा म्हणजे निषेध व्यक्त करण्यासाठी आमच्या खोटे गुन्हे दाखल करतोय म्हणून त्यांनी मोर्चा काढला. अरे बाबा, त्या घरातला माणूस ओबीसी समाजामधला तो मुलगा आहे, तो ओबीसीचा नेता स्वतःला समजतोय, तू त्याच्यावर त्याच्या घरी का गेला नाहीस ह्याचं पहिल्यांदा तू कारण दे. तू गुन्हा केला नाही किंवा तू त्यात नाही तर तू ते जत तालुक्याला नव्हे संपूर्ण महाराष्ट्राला सांग की माझा त्यामध्ये काही संबंध नाही, काही नाही, तर तो मग त्या कुटुंबाला काय भेटला नाहीस. दुसरी गोष्ट, आता विजय बेटकरी नावाचा जो पी ए आहे तो आहे आटपाडी तालुक्यामध्ये मासाळवाडी येथे त्याचा चार्ज आहे. हा, तो आमच्या जत तालुक्यामध्ये काम काय करतो, इथल्या प्रशासनाला का त्रास देतो, हा ह्याचं एक त्यांनी उत्तर द्यायचंय. बरं, गुन्हा तो म्हणतोय ना सगळीकडे की आम्ही केलंच नाही. अरे हे आता लोकांना जतला कळा लागलंय, जतची लोक वेडी नाही ती. मी एकतीस डिसेंबरला स्टेटस ठेवला होता, लोक डोक्यावर पण घेतात आणि पायाखाली पण घेतात, हे जत तालुक्याला माहिती आहे. म्हणजे जिथं चांगलं वाटतंय त्याला. आणि बरं, आमच्या तालुक्यामध्ये आटपाडी कवठेमहांकाळमध्ये तुला लोक आणायची गरज का पडली? हा, तुझं तुला जतच्या लोकांना एवढं तुझं हे वाटतंय ना, जतची लोक फक्त दहा टक्केच होते दादा, बरं का. सगळे मी फोटो व्हिडिओ बघितले आणि मला सगळे ओळखते, कारण मी त्यांचं काम केलेलं आहे. हा, त्याचं सगळं स्ट्रॅटेजी वगैरे मला सगळी माहिती आहे. हे भूलभुलैया आहे. आणि आता त्यांनी सरळ गुन्हा माफ म्हणजे मान्य करावा. त्यांची जे कोण आहेत ज्यांची नावं घेतली बरं, आता परवा विक्रमदादांनी परत ते पुरावे पण तिला शंभर टक्के मारलेला आहे. हा त्या त्यांच्या कुटुंबाचा आरोप आहे. हा ह्यात जयंत पाटील साहेब नाहीत किंवा विक्रमदादा नाहीत असं बोलायला लावणार आहे. आम्ही स्वतः मी स्वतः होतो त्या त्या घरी काल. हा तर खोटे आरोप म्हणजे एक तर मान्य करावा आणि त्याची सीआयडी चौकशी सीडीआर हे ते तू बोल की बाबा. हा तो त्या मुलाचं घे ना, तो आमच्या तालुक्याला तो प्रथम नागरिक आहे. आणि ह्या जतमध्ये आई यल्लम्मा आणि चिंदी बादशाची भूमी आहे. इथं अति चालत नाही, इथं मातीच होते. हे जत तालुक्यानं बघितलंय आणि इथं भले भले आले भले भले गेले, त्यांना मातीत या जतनं घातलंय. आणि तुला आता घालायची वेळ आली आहे, तू मान्य कर. काय आता मान्य करायची गरज आहे की गुन्हा मान्य करा ज्यांनी ज्यांनी केलाय आणि सरळ त्याला सामोरे जावा. आणि परत एकदा जे आमच्या तालुक्याचे फार गरीब पोरग होतो, मी पण या व्यवसायामध्ये असल्यामुळं जवळजवळ पाच सहा वर्षापासून मी त्याला ओळखतोय. त्याच्यावर नाही नाही खोटे आरोप काय तर आता षडयंत्र त्यांचं चालू आहे काय, हे सगळं चुकीचं आहे. आणि आमदार गोपीचंद पडळकरांचं मानसिक संतुलन बिघडलंय, तुम्ही बघा, कारण मला माहित आहे ना, त्या माणसाला मी ओळखतोय चांगलं. पूर्ण मानसिक संतुलन बिघडलंय. आता कृपामायाची वेळ येणार, नाहीतर हिटलर सारखी आत्महत्या करावी लागणार, एवढं मी सांगतो.